नमस्कार सर्वांना, माझी फॅमिली, स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, welcome आहे. आणि मनापासून तुम्हाला खरंच धन्यवाद आहे की तुम्ही माझ्या सर्व कमेंट्स म्हणजे सर्व म्हणजे व्हिडिओ पाहता पूर्ण आणि मला कमेंट करता आणि ते कमेंट वाचते मी, काहीतरी एक दोन जात असते, सुटत असते, तर खूप छान तुम्ही कमेंट करता मला. <clears throat> तर काय काय कमेंट कशा आलेले सांगते तुम्हाला की काकू तुम्ही किंवा ताई तुम्ही खूप रट्टाळ बोलता आणि तुम्ही मुद्दा सोडून बोलता. चालेल, तसं काय नाही. काय काय वेळेस कसं असतं, आपल्याला जे काय बोलायचं असतं ना, पण त्या गोष्टी कुणाला तरी लागू होतात आणि परत त्याला राग येतोय, म्हणून मी टाळते बोलायचं. कारण त्या आपल्या समाजामध्ये चाललेल्या गोष्टी किंवा आपल्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी आपण बोलत असतो, पण काही जणांना वाटतं की आमच्याबद्दलच बोलती. तर माझा व्हिडिओचा एक अर्थ असा आहे की कुणाबद्दल मी बोलत नाही आहे, मी एक काल्पनिक बोलते, जे मी ऐकते आणि जे समाजामध्ये चालतं मी त्याच विषयी बोलत असते नेहमी. तर तुम्हाला सांगते, आई वडील आणि मुलगा, कोणाकोणाला एकुलता एकच मुलगा असतो. आई वडील मुलगा, तीनच व्यक्ती असतात घरामध्ये राहणारे. मस्त चाललेलं असतं कुटुंब आपलं सुखी. सकाळी उठ त्याला लहानाचं मोठं तर सगळेच आई वडील करतात, मुलीला बी करतात, मुलांना बी करतात. मुली पण आईच्या वडिलांचा काळजाचा तुकडा असतो, मुलगा पण काळजाचा तुकडा असतो, समान. आपण काय म्हणतो, माझ्या मुलाला मी लहानाचं मोठं केलं, वाढवलं, सगळेच करतात, त्यात काय विशेष नाही आहे. तसं पोरांनी पण आई वडिलांना करायला पाहिजे, जसं आई वडिलांनी मुलांना आपल्या लहानाचं मोठं केलेलं असते. जेव्हा आपण म्हातारे होतो तेव्हा आपण लहानपणात जातो आणि मुलं मोठे होतात. जसं आपण लहानपणी त्यांना सांभाळेल तसं आई वडिलांना म्हातारे झाल्यावर लहान मुलांप्रमाणे सांभाळावं लागते. <clears throat> हे त्यांच्या डोक्यात घुसत नाही आहे. पूर्ण शिक्षण होतंय, नोकरी लागती, खूप आनंदाने चाललेलं असते. मग चला लग्नाची गोष्ट सुरू होती, लग्न होतं मस्त धुमधडाक्यात, नवीन सुनबाई येते. नवीन सुनबाई आल्यानंतर सगळं देवकार्य वगैरे सगळं पार पडतं त्यांचं. <clears throat> फिरायला जाऊन येतात, हनीमून कुठं तरी दुसऱ्या देशाला वगैरे कुठं लांब लांब त्यांच्या आवडीच्या ठिकाणी. चला आता तर ते एक फॅडच आहे, जाऊन येतात, काय हरकत नाही, एन्जॉय करतात. <clears throat> काही दिवस जातात, इथे जाती होती सुनबाईची, सगळं होतं, पण आपल्याला सवय लागली असती सकाळी लवकर उठायचं, मुलाला डबा करून द्यायचं आणि नवीन नवीन प्रकारचे काहीतरी नाश्ते करायचे. आपले पण पती म्हणजे आपला नवरा रिटायर झालेला असतो, त्याच्यासाठी पण काहीतरी वेगळे काय करायचे. येऊन जाऊन आई तीनच माणसाचं कुटुंब अशी काळजी घेत असती, पाहुणे ये पै चालूच असते त्यांची काळजी घेता घेता मग हळूहळू सुनबाईचा नवीन आलेला किचनमध्ये प्रवेश होतो. <laughs> मग तिथून हळूहळू ती सासू झाली समजा, आता त्या सासूची जागा हळूहळू हळू किचनमधनं बाहेर येत असते, कमी थोडंसं होत असतं. मग तिचे काय नवीन नवीन पदार्थ, मग ती कंटाळ करते. कंटाळ केल्यानंतर मग मुलगाचा जो आपण मस्त नाश्ता वगैरे बनवत असतो ते होत नसतं. खाण्यावर वगैरे सगळं म्हणजे शरीरावर परिणाम होऊन जातो. सासरे सासू त्यांना पण सगळं वेगळंच होऊन जातं सगळं. मग आपण काय करतो, थांब जरा मी करतो नाश्ता, नाही ना तुम्ही कशाला हे करता, मी करते ना. पण ती काय करत नसते, ती मनापासून करत नसते. आपण जसं करतो तसं ती करत नसते. हे 100% खरं आहे. <clears throat> जरी तुम्ही सामनेवाले मान्य करत नसेल तर मला वाटतंय खरं आहे. तसं आई एक 25 ते 30 वर्षापर्यंत मुलांची काळजी घेते, तिला वाटतं आपण तसंच पण पुढं काळजी घ्यावी असं वाटतंय. समजा तिच्या अंगात तर काय ताकद नसती म्हणा, किंवा तिचं शरीर थकलेलं असते, तिनं अनेक आजाराने त्रस्त असती, तरी सुद्धा एक तिची धडपड असते की मुलाच्या संसारामध्ये हातभार लावा आणि मुलगाचा संसार खूप छान चालावा असं तिला वाटत असतं. नाही ना, सगळ्यांनाच वाटतं मुलाचा संसार चांगला चालावा, त्याला मूल हवं, आपण पण एक नातवंड बघावं, झालं मग सुटला असं म्हणतो आपण. पण ते हळूहळू कालांतराने काय होतं की ते जी सासूची जागा म्हणजे आईची जागा असते की नाही, किचन घर करणे किंवा घरात सगळं काय बघणं, ते सुनबाई घेते, पण तिला ते काय जमत नाही. जमत नाही मग आपल्याला वाटतं हिला काय जमत नाही, नीट काय बघा नाही, मग थोडंसं आपल्याला टेन्शन येतं, त्रास होतो त्या गोष्टीचा आपल्याला. मग हळूहळू आपल्याला थोडीशी चिडचिडपणा येते, पण तिला समजत नाही की ज्या त्या सगळं सांभाळत होता ते आपण आता घेतलो सांभाळायला, ते सुद्धा नीट करत नाही आपण, हे लक्षात येत नाही त्यांच्या. मग ते हळूहळू नवऱ्याकडे तक्रार चालू होती. नाही नाही, एक 4 महिन्यातच ही क्रिया सगळी प्रोसिजर सुरू होती. तुमची आई <clears throat> चांगलं स्वयंपाक करत नाही, तुमच्या आईला वळण नाही, तुमच्या बापाला वळण नाही, तुमच्या घरात असंच आहे तसंच आहे. त्याला सांगून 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 मग तो काय करतो, तर बायकोवर तर खरं प्रेम असतंच की हो, प्रत्येक मुलाचं असतं की नाही आपल्यासारखंच, जसं आपला नवरा करतो तसंच. पण आपण असं करत नव्हतो तसं त्या काळी. आता काळ बदललाय, काय म्हणतात ते पिढी बदलली, सगळं बदललंय म्हणतात तर बदलले. हळूहळू हळू काय होतं की मुलगा आणि सून त्यांचं मन बदलतं आणि ते म्हणतात की आता ठीक आहे आपण जाऊया आणि आई वडिलांपासून वेगळं राहूया. त्यांचं त्यांचं चाललेलं असतं, आपल्याला माहीत पण नसते. झालं मग असं 5-6 महिने जातात की झालं मग त्यांचं त्यांनी दुसरीकडं हे बघतात, घर बघतात, सामान वगैरे शिफ्ट होतात, झालं तिकडं राहतात त्यांनी. ती आई काय करते, ती आजारी आहे, बाप कसा राहतो, काय राहतो, काही त्यांना देणं घेणं नसतं. हळूहळू का कालांतराने त्यांची अपेक्षा वाढत राहते. मग तेव्हा परत त्यांनी बापाला बोलण्याचा प्रयत्न करते, असं तसं काहीतरी त्यांचं प्लॅनिंग चाललेलं असते, ते पण त्यांचे सक्सेस होते, कारण शेवटी बाप तो बाप असतो, पण हे त्यांच्या डोक्यात घुसत नसतो. तर अशा प्रकारे आपला आणि मुलाचा प्रवास संपलेला असतो. म्हणजे जो प्रवास असतो की नाही आपला मुलासोबत राहण्याचा किंवा सुनासोबत राहण्याचं, आपण जे ठरवलेलं असतो, आता बाबा आपल्याला सून येणार, आपण निवांत राहणार, आता आपण फक्त आता देवपूजा करणार, मस्त मैत्रिणीशी गप्पा मारणार, फिरायला जाणार इकडं. कारण आपल्याला मुलगा घरात असतो, नीट फिरायला जाता येत नसे, आपल्या पाहुण्या रावण्यांच्या कार्यक्रमाला जाता येत नाही, कारण मुलगाला डबा कोण करणार आणि 4-8 दिवस खाणार कसा तो, आपण एवढं विचार करतो. आपण आई माहेरी सुद्धा जातो नाही, बाई माझा मुलगा एकटाच आहे, त्याला जेवण नाही बाहेरचं आवडत, पटकन कार्यक्रम करतो की लगेच निघून तो. 8 ते 15 दिवस मी तर कधीच नाही राहिलेली. जेव्हा लग्न झालं मुलांचं तेव्हाच मी राहिलेली. मग असं करत करत मुलगा आणि आई वेगळं होता झालं, पटापट होती, आई दुःख करत बसती, सगळ्या तिला गोष्टी आठवते, पण त्या मुलाला आठवतात का नाही तर आपल्याला माहीत नाही आहे. तो काय करतो काय नाही तिकडं सगळं डोळ्याच्या माघारी, आपल्या पाठीला काय डोळे नाहीत आणि पाठीला कान नाही का, आपण तिथं कान घेऊन जात नाही आपली, त्यांनी काय करतेत काय नाही बघत नाही ऐकत नाही, तरी सुद्धा ते आपल्याबद्दल चर्चा करतात. ही म्हातारी म्हातारी एवढे छान कसं राहतात, हं मुलगा नाही सून नाही जवळ तरी सुद्धा हिनी मजा करते, तेवढं छान राहते त्यांनी, ह्यांना काय गम नाही असं सुद्धा बोलतात. मी म्हणते का, कशासाठी? तुम्ही लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांना घेऊन आनंदात राहण्याच्या ऐवजी त्याच नवऱ्याला फूस लावून, त्या नवऱ्याला काय अक्कल नसते पोराला, ते सगळं संपलेलं असतं त्याचा अवतार, त्या नवऱ्याला तुम्ही घेऊन वेगळं राहता ते राहता, परत वरनं सासू सासऱ्यांना नावं ठेवता, ह्यांना काय मस्त राहते म्हणजे, अरे ते सुद्धा आम्ही राहून ते सुद्धा तुम्हाला खटकतो. म्हणजे जगाव तरी कसं जगावं ते म्हाता म्हाताऱ्यांनी, छान राहू नये त्यांनी, आनंदाने राहू नये. एवढे वर्ष तर त्या मुलांना वाढवण्यामध्ये, त्यांचं शिक्षण ह्याच्यात ते गेलेलं असतं, तुमचं पण आई वडिलांचं गेलेलं असतं, पण मुलगी लग्न होऊन जावं लागतंय, तुम्हाला तिथं संसार थाटावा लागतोय. तसं नाही तर करत तुम्ही, हो आमच्या पण आई वडिलांकडून असं केलं, अरे खूप फरक असतो. तुम्ही मुलगी म्हणजे एक संसार थाटाच असतो, तुम्हाला जिम्मेदारी असते तुमची. जसं मुलगा आई वडिलांची जिम्मेदारी सोडून तुमच्याबरोबर जातो, वेगळं राहतो, तिथं संसार मांडतो, वेगळा अफाट खर्च होतो तिथं, पण त्याला एवढं कळत नाही की आपण आई वडिलांजवळ राहतो, आपला खर्च पण कमी होतो, आई वडिलांकडे लक्ष राहतं आपलं. <clears throat> त्याला काही वाटत नाही, देणं घेणं नाही. फाड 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 बोलतेत काय, बापाच्या अंगावर काय जातेत, मारायला काय जातेत, काय दुनिया कुठं राहिला तुम्ही. <clears throat> आणि हे कर्म आम्हाला एक तसं कर्म आलं की मुलगा असं बोलतो म्हणून काय म्हणतात माझ्या मैत्रिणी, मुलगा आपल्याला असं बोलतो हे आपलं कर्म म्हणतात. माझ्या मैत्रिणी म्हणतात कर्म आपल्याला आलं म्हणतात कर्म आहे. पण मुलं परत चुका करतात आणि त्यांनी त्यांचं कर्म तयार करून ठेवतात. आई वडिलांना त्रास देऊन 4-4 महिने बोलायचं नाही, 6-6 महिने घरी जायचं नाही, फोन करायचं नाही. माझी मुंबईची एक मैत्रीण आहे, नेहमी म्हणते ती, गो 2 वर्ष झालं गो, 1 वर्ष झालं गो, बघ गो मुलगा फोनच केला नाही, कुठलं तर आंध्राची का कर्नाटकची पोरगी करून घेतलाय. ती म्हणती तुझ्या आईवडिलांची मला काय देणं गेलं नाही, माझा नवरा आणि मी बस माझी फॅमिली. ह्यांचे आईवडील येते तर राहते तर खातेत पितेत, कपडे लत्ता करतात, भरपूर खर्च करतात.
ते चालतं सगळं. म्हणजे काय आहे, म्हणजे कसं आहे ना, कुठलं कुठं गेलं हे सगळं, म्हणजे काय समजत. तर म्हणून म्हणते मी की तुम्ही हे सगळं सोडून द्या. झालं, आपला हा प्रवास आहे, आपल्याला प्रवासात कुठं थांबतो आपलं आपलं हा प्रवास आहे, ठीक आहे, हा रस्ता आहे, आता ह्या रस्त्याला चाललो आपण, हा रस्ता आपला संपला, एंड झाला तो रस्ता, मार्गच नाही आपल्या पुढं जायला. तर आपल्याला पुढं जायचं असतं, मग आपण काय करतो, दुसऱ्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतो. मग आपण काय करतो, हा रस्ता बंद झाला सोडून द्यायचा आणि दुसरा रस्ता शोधून आपण त्या मार्गाने जायचं आणि त्या मार्गामध्ये जाणार, आपल्या राहिलेल्या आयुष्यामध्ये मस्त जगायचं, आनंदाने जगायचं. एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. मी ह्याच्यामध्ये कोणाविषयी काही बोलत नाही, दुःख वाटून घेऊ नका. एक मुलगा आणि वडील आणि आई यांच्याबद्दल आपण कसं दुरावा म्हणजे दूर जातो, वेगळं राहतो, परिणाम काय होतो, कसं टेन्शन येतं, आईला शुगर होती, बाबाला शुगर होतं, बीपी होतं, पण त्यांचं मुलांचं लक्षसुद्धा नसते साधं, कारण ते एवढे बिझी झालेले असतात. मला तेच तुम्हाला सांगायचं आहे प्रत्येक मुलींना की लग्न झाल्यानंतर जसं तुम्ही सासू सासरे तुमच्याजवळ राहतात, म्हणजे खूप मोठं तुम्हाला काय म्हणतात एक आधारस्तंभ असतो तुमचा, पण तुम्हाला हे कळत नाही. अरे सासू सासरे नशिबात असणं, सासू सासरे तुमच्याजवळ राहणं म्हणजे गर्व नाही. अरे मी राहते ना माझे सासू सासरे असं सांगतात लोक. काय काय मुली खरंच काय काय मुलीचे संस्कार खूप चांगले असतात बघा. मला त्यांना धन्यवाद म्हणजे मनापासून त्यांना मी हे करते, काय म्हणतात, नमस्कार करते. इतक्या मुली चांगल्या असतात की सासू सासऱ्यांना धरून राहते, त्यांना सांभाळते, त्यांची काळजी घेते, जॉब करते, त्यांच्यासोबत फोटो काढते. स्टेटस आवडत नसते पण कोणाकोणाला आवडते. सासूसोबत फोटो स्टेटस करत, अरे मला फोटो काढायला आवडत नाही, अरे नका काढू ना, मग तुमच्या आयुष्यात राहिलंच काय रंगरूप तुमचं, काय तुम्ही काय कसं जीवन जगता, काय कारण आवडतच नाही काय, कारण त्यांचे विचार खूप वेगळे असतात. कारण सासू सासरे हे त्यांनी हे समजतात म्हणजे काही नाही ती की आपल्यासाठी, कोण कुठले काय माहीत नाही, नवऱ्यासुद्धा किंमत नाही, मी कमवते ना बस, मी जगते, असं नसतं. पण तुम्ही तुमच्या पुरतंच विचार करताय. चार लोक इकडं, चार लोक ज्या समाजात आपल्याला राहायचं असतं ना, ते तुम्हाला मागं बोलतात काय काय, पण तुम्हाला त्याचं काय देणं घेणं नसतं. पण हे परिणाम शेवटी तुमच्या मुलांवर होते आणि मुलं उद्या ना परवा म्हणतात मोठे झाल्यानंतर, काय केलीस ग तू, हा त्या आजीसोबत नीट राहिली नाही, आजोबासोबत नीट राहिली नाही, मला आजी आजोबाचं प्रेम मिळालं नाही, ही मुलं म्हणतात. <clears throat> आमच्या इथं छोटी छोटी मुलं आहेत, <clears throat> ते म्हणतात आंटी देखो ना हमारी दादी ना हमारे पास नहीं रहती ना, हमारी मम्मी ना बात नहीं करती, अच्छी अच्छी नहीं हमारी मम्मी, गंदी है मम्मी, असं बोलतात. ह्याच्यावरनं मला विचार पडतोय मुलांवर कसं परिणाम होतो, होतो मुलांवर परिणाम. अरे तुम्ही जरी सांगितलं नाही ना, तुमच्याच घरातले लोक, तुमच्या आजूबाजूचे लोक, ती मुलं मोठे झाले त्यांना सांगतात तुम्ही कसं वागत होता, तुम्ही काय करत होता, सगळं सांगतात.
तर कुठल्याही आईवडिलांना वाटतं की मुलगा आपल्यापेक्षा श्रीमंत व्हावं, आपल्यापेक्षा उंच उच्च पदावर काम करावं, आपल्यापेक्षा जास्त सुखी राहावं असं वाटत असतं. पण तुमचा पूर्ण हा गैरसमज आहे की सासू सासरे आपल्याला नको आहे, त्यांची किरकिर असती, त्यांची देखभाल करावं लागते, त्यांना सांभाळावं लागतंय, गोळ्या द्याव्या लागते. जरी ती समर्थ आहेत करणे तरी सुद्धा तुमचं चेहऱ्यावरचं हावभाव सांगतं की तुम्हाला आवडत नाही. ठीक आहे, आवडत नाही तर आवडत नाही. देवतारी कोण मारी, त्याला कोण ज्याच्या ज्याच्या पाठीमागं कोण आहे त्याच्या पाठीमागं देव असतो. म्हणून घरातली सासू म्हणा, आई म्हणा, आपल्या घरात जर असं वातावरण झालं ती बरोबर एखादा देव धर्माकडे वळती किंवा पोथ्या वाचती किंवा अनेक हे करती, कादंबऱ्या वाचायला जाते, मैत्रिणीमध्ये गुंतत जाती, मैत्रिणीचे मग कार्यक्रम एन्जॉय करते, मैत्रिणीसोबत फिरायला जाते. हो, तुम्ही इकडं तिला नाही विचारलं, ती तुमचा चेहरा तसला रडकोंड्या बघण्यापेक्षा मैत्रिणीमध्ये ती चांगली राहते, आनंदाने राहते, हॅप्पी राहते. ते तुम्हाला बघवत नाही. म्हणजे करावं तर काय करावं तिने तुमच्यासोबत? तुमचा असला चेहरा बघून, रडगाणं बघून, तुमचं ते वागणं बघून तिनं अजून कुठंच बसावं का आयुष्यभर? म्हणजे तिनं आनंदाने जगूच नाही. तिला पण चार मैत्रिणी मिळते, तिचं पण मग आनंद द्विगुणित होते. अरे चला आपल्याला अजून जरा एकटं राहायला मिळालं, मस्त वाटायला लागलंय. म्हणून मला तेच सांगायचंय, तुम्ही भरपूर जणांनी कमेंट केला की तुम्ही मेन मुद्दा सोडून दुसरा मुद्दा बोलला, पण मला त्या दिवशी बोलू वाटत नव्हतं काही सुद्धा, कारण माझं मन भरून आलं होतं काही गोष्टीसाठी, म्हणून मी बोलले नव्हते तुम्हाला. म्हणून आपला आपला मार्ग इकडं काटे पडले त्या मार्गामध्ये, जोपर्यंत रस्ता चांगला होता आपण काटे सरून जायलाच नको, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ आणि आपले विचार सुद्धा बदलू. तेच विचार पुढंच बसू नका तुम्ही. नवीन मार्ग स्वीकारा, नवीन रस्ता स्वीकारा, नवीन मैत्रिणी करा, बरोबर की नाही? चल चल मग माझी मैत्रिणीला म्हणते चल मग एन्जॉय करू आपण, मस्त फिरू. आणि तुम्हाला डान्स येत नाही, नुसतं हाला झुला तुम्ही. <clears throat> Happy new year आले आता 31 डिसेंबरला, येत नाही डान्स, नुसतं असं हाला झुला. अरे वा, संगीतावर सुद्धा तुम्ही असं असं करू शकता. एन्जॉय, मस्त एन्जॉय करा, डोक्यातनं पूर्ण काढून टाका तुम्ही. आपलं कर्तव्य होतं, आपण केलं, आपलं कर्म आहे म्हणत, पण आपण कर्म आपल्या स्वतःचं कर्म आपण बनवू नवीन दुसरं. कर्म कैसी की तैसी खरीद लेंगे फल, हे मन खरी आहे. ह्या म्हणीला तुम्ही जागृत व्हा आणि चला, कर्म कर्म गेलं कर्म, चल नवीन उभारी करा, नवीन आयुष्य जगा, नवीन उत्साहाने जगा. हा चला मग बाय सगळ्यांना. नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मला तर मी खूप फास्ट योगायोगात बोलून गेले. मला सांगायचं होतं बऱ्याच जणींना की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगळं वेगळं काहीतरी घडत असते. प्रत्येक मला माझ्या मैत्रिणीचा हा अनुभव तिने मला सांगितला, मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. जर कुणाला हा लागू होत असेल तर मनावर घेऊ नका, ताण घेऊ नका डोक्याला.
कारण सगळ्यांच्या सोबत असं घडलेलं असतं, तर तुम्हाला वाटेल की माझ्याबद्दलच बोलली, असं काही नाही. मी कोणाबद्दल बोललेली नाही. मी एक माझा विचार मांडला. माझं चॅनल आहे, मला विचार मांडायचे असते, मला लोकांशी बोलत असते. सोशल मीडिया आहे माझे, मी त्यांच्यापर्यंत पोचणार, त्यांना आवडतं वाचायला. चला, बरोबर आहे ना? चला मग खरंच नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा, धडाधड शेअर करा आणि जय महाराष्ट्र. चला माझ्या सख्यांनो, गुड नाईट. संध्याकाळची वेळ झालेली आहे, निवांत आहे जरा. खूप घरामध्ये आज प्रॉब्लेम झाला होता, बापरे, ते पाणी बिनी सगळं पाईप फुटलं होतं, त्याच्यामुळे मला जमलं नाही, दिवसभर कामात गेला माझा. आणि देवीला गेल्यामुळं ते पण व्हिडिओ पहा देवीचे. माझी येडाई ग, ते एक गाणं आहे बघा, हिरवी साडी पिवळी किनार, येडाई माझी दिसती गोरी पान, हे गाणं आहे त्याच्यामध्ये, खूप सुंदर गाणं आहे. आराधीच्या मेळाव्यामध्ये मी स्वतःच गाणं गायलेलं आहे तिथं. चला बाय मग सगळ्यांना.